विक्रम भैया शिरसट यांच्या वतीने प्रभाग क्रमांक चारमध्ये स्वच्छता मोहीम. सोलापूर जिल्ह्यामध्ये सातत्याने होत असलेल्या संततधार पावसामुळे आणि उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पावसामुळे भीमा नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आले होते. त्यामुळे पंढरपूर शहरामध्ये पुराची परिस्थिती निर्माण झाली होती. प्रभाग क्रमांक चारमध्ये पुराचे पाणी आल्यामुळे चार ते पाच फूट पाणी लोकांच्या घरामध्ये सु साचले होते. यामुळे प्रभाग क्रमांक चारमध्ये सगळीकडे घाणीचे साम्राज्य पसरले होते. त्यामुळे रस्त्यावर चिखलाचे गुडघाभर चिखल साचल्यामुळे आणि दुर्गंधी पसरल्यामुळे प्रभाग क्रमांक चारमध्ये येण्या जाण्यास लोकांना अडथळा होत होता. त्याचप्रमाणे रस्त्यावर चिखल साचल्यामुळे घाणीचे साम्राज्य झाले होते. याकडे प्रभाग क्रमांक चारचे नगरसेवक तसेच सभापती विक्रम भैया शिरसट यांनी लक्ष देऊन सदर घाण आणि चिखल काढण्यासाठी सर्वतोपरी योग्य ती मदत केली. विक्रम भैया शिरसट यांच्या माध्यमातून ट्रॅक्टरच्या साहाय्याने रस्त्यावर साचलेले चिखल आणि घाणीचे साम्राज्य असलेली घाण स्वच्छ करण्यात आली. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक चारमध्ये सॅनिटायझेशन करण्यात आले. त्याचबरोबर जंतुनाशकाची फवारणी करण्यात आली असून प्रभाग क्रमांक चारमध्ये स्वच्छतेचा अभियान मोठ्या प्रमाणामध्ये विक्रम भैया शिरसट यांच्या वतीने राबवण्यात आलेले आहे. विक्रम भैया शिरसट यांच्या वतीने राबवण्यात आलेले.